श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात चालू. आता लवकरच चातुर्मास चालू होणार आहे. ज्या दिवशी आपण चातुर्मास सुरू होतो त्या दिवशी आपण आषाढी एकादशी साजरी करत असतो. यावर्षी पण सतरा तारखेला बुधवारी सतरा जुलै दोन हजार चोवीसला आषाढी एकादशी आली आहे. या एकादशीलाच आपण Devshayni ekadashi देखील म्हणतो. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशीचा उपवास कोणी करो अथवा न करो, पण आषाढी एकादशीचा आणि कार्तिकी एकादशीचा उपवास हा घरोघरी केला जातो. या दोन्ही एकादशी घरोघरी साजऱ्या केल्या जातात. सतरा जुलैला चातुर्मास चालू होत आहे. चातुर्मास हा चार महिन्यांचा असतो. या दिवशीच आपण आषाढी एकादशी साजरी करत असतो. या दिव या एकादशीला Devshayni ekadashi म्हणतात, कारण या दिवशी भगवान श्री हरी विष्णू योग निद्रेमध्ये जात असतात आणि ते चार महिन्यांनी उठतात. त्याला देव उठणी एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी असं म्हटलं जातं. या चार महिन्यांच्या कालामध्ये आपण कुठलेही शुभकाम करत नसतो, जसं की वास्तुशास्त्र, वास्तुशांत आणि लग्न किंवा कुठलेही जी शुभकाम आहे ते आपण या चार महिन्यामध्ये करत नाही, कारण जगाचा पालन करता हा निद्रावस्थेत असतो. त्यामुळे आपण या महिन्यांमध्ये शुभकाम करत नाही. भ भगवान श्री हरी विष्णू निद्रेमध्ये गेल्यामुळे जगाचे पालन करायचं काम हे भगवान शंकरांवरती आलेलं असतं. म्हणूनच आषाढ महिन्यानंतर लगेचच श्रावण महिना येतो, जो की भगवान शंकरांना समर्पित आहे. भगवान शंकरांच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा असा हा महिना आहे. आता आषाढी एकादशीचे व्रत जर तुम्ही करणार असाल तर काही नियमांचे तुम्हाला पालन करावे लागेल. हिंदू धर्मानुसार एकादशीला खूप महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की एकादशी दिवशी देवाचे देखील व्रत असते, त्यामुळे या दिवशी आपण देवाला भाजी भाकरी किंवा चपातीचा नैवेद्य दाखवायचा नाही, कारण त्यांचं व्रत मोडू शकतं. तसेच तुळशीचे देखील या दिवशी निर्जली व्रत असते, त्यामुळे एकादशी दिवशी कधीही तुळशीला पाणी घालायचं नाही. जर आपण असं केलं तर आपण जी काही व्रतवैकल्य करतो, सेवा करत असतो, त्याचं फळ आपल्याला मिळणार नाही, उलटं आपल्याला त्यामुळे नुकसानच आपले होऊ शकते. त्यामुळे या दिवशी तुळशीला पाणी घालायचं नाही. आषाढी एकादशी दिवशी प्रत्येकजण उपवास करत असतो. काही लोक तर निर्जळी उपवास करत असतात. तुम्हाला जर नसेल जमत तर तसा करू नका, तुम्ही तिखट मीठ खाऊन म्हणजे खिचडी खाऊन उपवास करू शकता. या काळात शक्यतो तुम्ही फलाहार करायचा प्रयत्न करा, कारण आपल्या शास्त्रात आणि धर्मात सांगितलं आहे की या दिवसामध्ये आपली पचनक्रिया मंदावलेली असते आणि त्यामुळे आपला जो आहार आहे तो हलका असावा. जर आपण जड अन्न घेतलं तर आपल्याला पोट फुगणे, पोटदुखी किंवा गॅसेसचे त्रास अशा प्रकारे होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो हलका आहार घ्यायचा प्रयत्न करा आणि वात वाढतील असे पदार्थ या दिवसामध्ये टाळावेत.
हलका आहार घेऊन उपवास करायचा आहे. हा उपवास तुम्ही शक्यतो आज उपवास आहे म्हणजे आज एकादश आहे तर आदल्या दिवशी रात्री देखील तुम्ही हलका आहार घ्यायचा आहे. मांसाहार वर्ज्य आहे. पहिला नियम म्हणजे मांसाहार वर्ज्य आहे. या काळात दा दशमीला, एकादशीला आणि द्वादशीला या काळामध्ये तुम्ही कसल्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाही. नाहीतर उद्या एकादश आहे तर आदल्या दिवशी बरीचशी लोकं मांसाहार करत असतात, तर तसं करायचं नाही. कारण आपल्या पोटामध्ये जे अन्न असतं ते चोवीस तास लागतात पचायला, तुम्हाला तर माहीत आहे. मग तुम्ही आज आदल्या दिवशी जर मांसाहार केला असेल तर एकादशीच्या दिवशी ते तुमच्या पोटामध्ये असणार ते पचलेलं नसतं, मग त्या एकादशीचा उपयोग होत नाही. त्यामुळे दशमीला, एकादशीला आणि द्वादशीला मांसाहार टाळायचा आहे. हा पहिला नियम आहे. आणि कांदा लसूण असलेले पदार्थ देखील टाळायचे आहेत. कांदा लसूण तामसिक पदार्थ आहेत, त्यामुळे शक्यतो ते देखील तुम्ही टाळायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही आषाढी एकादशीचा उपवास करायचा आहे. एकादश ही कधीही त्याच दिवशी सोडायची नसते, ती दुसऱ्या दिवशी द्वादशीला सोडायची असते. कारण एकादशीचा उपवास जर त्या दिवशी रात्री सोडला तर आपण त्याला लंगडी एकादश असं म्हणत असतो. त्यामुळे त्या दिवशीचा उपवास आपण दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे द्वादशीला. आणि हा उपवास तुम्ही बिस चहाबरोबर बिस्किट खाऊन, टोस्ट खाऊन अशा पद्धतीनं नाही सोडायचा, तर आंघोळ करून देवपूजा करायची आहे आणि नंतर व्यवस्थित सगळा स्वयंपाक बनवायचा आहे. एखादा गोड पदार्थ बनवायचा आहे आणि मग तो देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर आपण जेवण करून उपवास सोडायचा आहे. ह्या अशा पद्धतीने तुम्ही आषाढी एकादशीचे उपवास करायचा आहे. हे काही नियम जे सांगितले ते पाळून व्यवस्थित करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.